आज गोव्यात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं 10वे महाधिवेशन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांची असेल उपस्थिती. गोवा विद्यापीठाच्या श्यामाप्रसाद मुखर्जी सभागृहात 10व्या महाधिवेशनाची जय्यत तयारी. आज गोवा इथं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे 10वं महाधिवेशन डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी इंडोर स्टेडियम इथं होत आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार आहेत. गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह महाराष्ट्र आणि देशभरातील ओबीसी नेत्यांची अधिवेशनात उपस्थिती राहणार आहे. केंद्र सरकारने तात्काळ जातनिहाय जनगणना करावी, आरक्षणाची मर्यादा 50% वरून हटवण्यात यावी व लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देण्यात यावं, ओबीसी लोकसंख्येच्या प्रमाणात अर्थसंकल्पात तरतूद करण्यात यावी, स्वतंत्र केंद्रीय ओबीसी मंत्रालयाची स्थापना करण्यात यावी. 4 मार्च 2021ला च्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रद्द करण्यात आलेले ओबीसींचं स्थानिक स्वराज्य संस्थांमधील राजकीय आरक्षण पूर्ववत सुरू करण्याकरता संविधानाच्या कलम 243 D6 व कलम 243 T6 मध्ये सुधारणा करण्यात यावी. देशातील ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात 27% राजकीय आरक्षण लागू करण्यात यावं. 13 सप्टेंबर 2017 पासून क्रिमिलेयरची मर्यादा वाढलेली नाही. ओबीसी समाजाला लावण्यात आलेली क्रिमिलेयरची घटनाबाह्य अट त्वरित रद्द करण्यात यावी व ती रद्द होईपर्यंत मर्यादा 20 लाख करण्यात यावी. प्रत्येक जिल्ह्यातील तालुका स्तरावर ओबीसी मुली आणि मुलांसाठी आवश्यकतेप्रमाणे स्वतंत्र वसतिगृह स्थापन करण्यात यावी. यासह अनेक मागणी अधिवेशनात पुढे रेटण्यात येणार आहेत.
मी जितेंद्र मशारकर, Shankhanaad news channel, Goa. आज आपण गोव्यामध्ये आलेलो आहोत. इथे ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन होऊन आलेले आहे. यामध्ये महाराष्ट्राचे आणि गोव्याचे मुख्यमंत्री राहणार आहेत. यामध्ये पूर्ण देशातून, विविध राज्यातून मोठ्या संख्येत ओबीसी बांधव येत आहे. यात संमेलनामध्ये ओबीसींच्या समस्या संदर्भात ओबीसींच्या विविध मागण्या त्या इथे मांडल्या जाणार आहे. या अधिवेशनात या विषयावर चर्चा होणार आहेत. आपण यावर सर्व लक्ष केंद्रित आहे. आपण सविस्तर याची माहिती परत देऊ.
दरवर्षीप्रमाणे 7 ऑगस्टला राष्ट्रीय ओबीसी महासंघ अधिवेशन आयोजित करण्यात येत असते. आज 10वं अधिवेशन गोवा येथे होत आहे. प्रामुख्याने केंद्र सरकारच्या ज्या मागण्या आहेत, जातनिहाय जनगणना करावी अशी घोषणा जरी केंद्र सरकारनं केली असली तरी तो अजून कालम आहे की नाही आम्हाला अजूनही माहीत नाही आहे. जातनिहाय जनगणनेचा कालम असावा. केंद्र सरकारने 50% मर्यादा हटवण्यात यावी. 13 सप्टेंबर 2017 पासून क्रिमिलेयरची मर्यादा वाढवली नाही आहे, ती मर्यादा वाढवण्यात यावी आणि ही संवैधानिक अट नाही आहे, ही अट रद्द करण्यात यावी. इतरही मागण्या आहेत, त्या 26 मागण्या केंद्र सरकारच्या आहेत. राज्य सरकारच्या ज्या काही मागण्या आहेत, मुलांना 100% स्कॉलरशिप देण्यात यावी. राज्य सरकारने मुलींना 100% स्कॉलरशिप देण्यात आली येत आहेत, परंतु मुलांना सुद्धा 100% स्कॉलरशिप घोषणा करण्यात यावी.
56 हॉस्टेल राज्य सरकारने सुरू केले असले तरी उर्वरित 72 वसतिगृह सुरू करणार असं आम्हाला आश्वासित केलं होतं. ते काही उर्वरित जे वसतिगृह आहे ते सुरू करण्यात यावे आणि गोवा येथील सुद्धा ज्या मागण्या आहेत, 24 मागण्या, या मागण्या घेऊन हे आम्ही गोवा येथे अधिवेशन घेत आहोत. हे 10वं अधिवेशन आहे. मंडल आयोग लागू झाला त्या पर्वावर आज 7 ऑगस्टला गोवा येथे अधिवेशन होत आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।